आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय दोन्हीही मुख्यमंत्री या कुरघोडीमध्ये आहेत की कसे दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाही दिला पाहिजे. तसं तर या महायुती सरकारला एक अख्खं वर्ष पूर्ण झालं आणि मग यांची उपलब्धी जर आपण गिनली तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीमध्ये आपण अव्वल नंबरवर आलेलो आहे. गुंडागर्दी, लोकप्रतिनिधींची दादागिरी, अरेरावीपणा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. संतोष देशमुख हत्याकांडाला एक वर्ष पूर्ण झालंय. देवेंद्र दादा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही गृहमंत्री आहात आणि अजूनही त्यांचे जे मारेकरी आहे ते मोकाट फिरतायत आणि त्यांच्या संबंधित काही लोक त्यांची आठवण काढून म्हणतायत की आपला एक मित्र इथं नाही आहे. याही गोष्टी आपल्या आपल्या या रामराज्यात घडतंय असं म्हणायला काहीच हरकत नाही. महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. काय झालं साताऱ्यामध्ये, काय झालं फलटणमध्ये, का बरं त्या ठिकाणी एका डॉक्टरला आत्महत्या करावी लागली? पुण्यामध्ये काय झालं, का बरं तिथे हुंडाबळी गेला आणि का बरं आपण त्याच्यावर काहीच करू शकत नाही आहोत? जमिनी घोटाळ्यामध्ये तर कहर केलेला आहे. जैन हॉस्टेल, जैन लोकांची जी जमीन आहे ती पण एका मोठ्या नेत्यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला. आणि अमेडाचं प्रकरण तर आपण बघितलेलंच आहे. SRA आणि मुंबईमध्ये जो घोटाळा सुरू आहे ते तर सुरूच आहे. याच्याबद्दल कोण जबाबदार आणि कोण उत्तर देणार? द्यायला लागतील ना तुम्हाला उत्तर, ह्याची द्यायला लागतील. राज्यामध्ये विकासाच्या नावाखाली तुम्ही नुसती गुंडागर्दी करताय, धर्माच्या नावाखाली झाडांची तोड त्या ठिकाणी करतायत आणि अरेरावीनी सगळ्या गोष्टी करून घेतायत. आपण जर मागच्या 10 महिन्याच्या आढावा घेतला तर विदर्भामध्ये 888 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली आहे. इथं सुनामी येऊन जाते, पाऊस येऊन जातो, तुम्हाला काय घेणं देणं नाही आहे. तुम्ही साधा रिपोर्टही केंद्राकडे त्या ठिकाणी तुम्ही पाठवत नाही आहे.